जानकर साहेबांना तुमचं.
सभापती महोदयांचं मी अभिनंदन करतो, कारण मी सभागृहातला असा सदस्य आहे की कधीही कुणाचा जास्त वेळ घेत नाही, पण दुर्दैवानं दोन्ही पार्टीच्या बाजूने आमच्या पक्षाला वेळ दिला जात नाही, याबद्दल खेद व्यक्त करतो मी. कारण मी आज मी सभापती महोदयांचं अभिनंदन करतो की मला मराठा आरक्षणाच्या बद्दल बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आमचं म्हणणं आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचं की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मराठा समाजात देखील गरीबी आहे, सर्व ठीक आहे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे. परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. तीच अवस्था धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे एस टीचं, पण आदिवासीला धक्का लागला नाही पाहिजे या मताचा आम्ही आहे. माझी विनंती आहे की जसं आपण मराठा समाजात गरिबीचं कॅल्क्युलेशन करतोय तसं टास्क फोर्स लावून त्यांना स्पेशल रिझर्वेशन देऊन त्या समाजाला न्याय द्यायची भूमिका आपण घेतली पाहिजे. हा प्रश्न आहे. जातनिहाय जनगणना जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या देशातल्या प्रत्येक जातीची सेन्सस आम्हाला समजणार आहे, त्या समाजाचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास झालेला समजणार नाही. म्हणून जातनिहाय जनगणना ही पहिली केली पाहिजे केंद्रा केंद्र सरकारनं, ही आमची भूमिका आहे. आज या देशामध्ये बावन्न टक्के ओबीसी समाज राहतो, परंतु नऊ टक्के सुद्धा रिझर्वेशन त्यांना मिळालेलं नाही. म्हणजे हे फेल्युअर कुणाचं आहे? डेमोक्रसी म्हणून लोकशाही आम्ही म्हणतो, ज्यांनी ज्यांनी या देशावर राज्य केलं त्यांनी त्यांनी या समाज घटकाला वंचित ठेवण्याचं पाप कोणी केलं ह्याचा देखील चिंतन आणि मनन झालं पाहिजे. आमचं म्हणणं आहे जातनिहाय जनगणना व्हावी आणि ही तामिळनाडू राज्य, बिहार राज्य, जिथं शाहू फुले आंबेडकरांचं राज्य म्हटलं जातं, सर्व पक्षाचा पाठिंबा असतो, काँग्रेसचा, बीजेपीचा, साऱ्या पक्षांचा, तरी आरक्षणाचा प्रश्न मराठ्यांचा, धनगरांचा, ओबीसींचा का सुटत नाही, ही मोठं समजण्यासारखं कोड आहे. माझी आपल्याला सभापती महोदय विनंती आहे की जर मराठा समाजाच्या मागणीची त्यांच्याही समाजात गरिबीची दृष्टीने ठीक आहे, परंतु आपण जसं मराठा समाजाला सर्वात जास्त बजेट आज दादांच्या नेतृत्वाखाली देण्याची भूमिका घेतलेली आहे, धनगर समाजाबद्दल आपण एक हजार कोटी देतो म्हणलं, परंतु आतापर्यंत जवळजवळ पंचेचाळीस कोटी सुद्धा रुपये त्या समाजाला मिळाले नाहीत. मग हे समाजाचं भलं कसं होणार? परंतु ओबीसी मधल्या काही जाती अशा आहेत की त्यांना झिरो पर्सेंट रिझर्वेशन मिळालं नाही, मग त्यांचं कोण बघणार आहे? मग जे आपण जो जोरात सत्ताधारी आहे, ताकद आहे, त्यांच्याच म्हणण्याचं जर काम होत असेल तर बाकीच्या समाजाने न्याय मागायचा कुठं? म्हणून जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी के हिसाब शासन प्रशासनात त्यांचा हिस्सा मिळाला पाहिजे. मग आजपर्यंत जात जनगणना का होत नाही?
एका बाजूला धनगराला आरक्षण मिळावं म्हणून राज्य सरकार किंवा केंद्र सरकार प्रयत्न करतं आणि दुसऱ्या बाजूने याचिका टाकली जाते की त्यांना ह्या समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून. दादा, नारी संघटनेच्या वतीनं ह्याचं एक उत्तर चिंतन झालं पाहिजे. एका बाजूला ओबीसीला आरक्षण मिळालं म्हटलं पाहिजे, गवळी नावाचा माणसाला कोर्टात टाकायला लावलं जातं, त्याचं आरक्षण थांबवलं जातं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ह्या समाजाला खऱ्या अर्थानं जर न्यायचा द्यायचा असेल तर दोन हजार बावीस एप्रिल एकोणीसशे अठरा साठी जो कायदा बनला होता की आरक्षणाचा हक्क हा केंद्राला गेलेला आहे, हा चेंडू केंद्राच्या ताब्यात आहे. आपलं राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी जाऊन केंद्रात जर मोदी साहेबांना सांगितलं जर हे जर एक्सपान्शन करा तर मराठा समाजालाही आरक्षण मिळू शकतं, धनगरांनाही आरक्षण मिळू शकतं आणि ओबीसीच्या हक्कावर देखील गदा येऊ शकत नाही. म्हणून हा चेंडू सर्व केंद्राच्या ताब्यात आहे. आपण मंडळी सर्वांनी प्रयत्न करू या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळाला पाहिजे का? तर न्याय मिळाला पाहिजे. परंतु आजपर्यंत का मिळत दिला गेला नाही? आज फॉर एक्झाम्पल धनगर समाजाबद्दल एस टीच्या आरक्षणात चाललेलं आहे. आम्हाला माहित आहे की मूळ आदिवासीला धक्का न लावता त्यांच्यावर अन्याय होऊ नये, तुम्ही ए आणि बी कॅटेगराईज करा आणि धनगरासारख्या तत्सम जाती आहेत मुनेलवारलो वगैरे त्यांनाही एस टी सवलत द्यायचा प्रयत्न तुम्ही करा, ते केलं पाहिजे. आणि ओबीसीच्या गट सर्व हक्क आहेत ते देखील मराठ्यांना दिलं पाहिजे. परंतु तुम्ही ओबीसीतल्या काही तीन हजार सातशे बारा जाती आहेत त्यांना आजही लोकांना त्यांच्यात साधा पोलीस नाही, क्लार्क नाही, मास्तर नाही, ह्याची देखील कुठेतरी आपण हे केलं पाहिजे. मग आम्ही नुसतं पुरोगामी राज्याचा दिंडोरा बोलायचा आणि समाजाला काहीच द्यायचं नाही असं न करण्यासारखी भूमिका न होता माझी आपल्याला विनंती आहे की सभागृहाला मराठा समाजाला देखील आरक्षण मिळालंच पाहिजे. परंतु एखादा माणूस ज्यावर कंपॅरिझन बिटवीन ओबीसी आणि मराठ्यात करतो तेव्हा त्याला खलनायक ठरवलं जातं. खलनायक ठरवण्याची भूमिका काय नाही, त्यांची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे पण आम्हाला धक्का लावू नका. मग त्या धक्का न लावणाऱ्या समाजात देखील अभ्यास केला पाहिजे. आपण एकाच माणसाला जर सर्व त्याला खलनायक ठरवत असेल तर ते ठेवणं योग्य ठरणार नाही. त्यांच्या समाजाच्या ताटातलं उठून घेऊ नका, तुम्ही तुमचं दुसरं ताट वाढण्याचा प्रयत्न करा, त्याला आम्ही मदत करू. परंतु आहे त्याला ज्याला मिळालंच नाही, काही वडर समाज आहे, मसनजोगे आहे, कैकाडे आहे, या लोकांना अजून काही देखील स्वातंत्र्य मिळालं नाही. कसली स्वातंत्र्य मिळालं, कोणाच्या पाठीचं मिळालं ह्याचा जर प्रश्न विचारला तर त्या समाजाची भागीदारी, रिझर्वेशन मतलब रिप्रेझेंटेशन आहे, भागीदारी आहे. मग आमची भागीदारीचा वाटा चोरला कोणी? आमचा भागीदारी गेली कुठं? सहकार असेल, कोऑपरेटिव्ह असेल, एज्युकेशन असेल किंवा जर पॉलिटिक्स असेल, ठीक आहे, राजकारणाचं आरक्षण तुम्ही बाजूला देऊ नका, पण राजकारणाच्या आरक्षणावर बाकीची डेव्हलपमेंट काय? उद्योगपती किती आहेत आमचे, संपादक किती आहेत, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये संबंध किती आहेत, तर ह्या झिरो देखील आकडा येतो, झिरो आकडा येतो. मग हे जर मागत असेल एखादा समाज तर त्याला देशद्रोही ठरवण्याची काय गरज आहे? म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. शाहूराजांना आरक्षण पहिलं दिलं होतं, ज्या जनक त्या शाहूराजा आमचा आहे, पहिला आरक्षण देणारा, परंतु त्याचबरोबर अशा तत्सम जाती आहेत की त्यांना स्वातंत्र्याची पाठ देखील बघायला मिळाली नाही. त्याचा उलट तर ह्याचं उत्तर आहे की राज्य सरकार आपलं काही करू शकणार नाही. राज्यातल्या नेत्यांनी जाऊन दिल्लीला बसून जर हा प्रश्न सोडण्याचा प्रयत्न केला तर हे प्रश्न सुटल आणि मराठा, धनगर किंवा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आपण बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल आपला ऋणी आहे.
सभागृह आता अकरा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.